नमस्कार, मी तुमची host Oldi Goldi from Simple Cooking. आजची आपली रेसिपी जी आहे ती आहे राजस्थानी बाफला दाल बाटी. राजस्थानी बाफला दाल बाटी. बाफलाचा अर्थ आहे वाफवलेली. आपल्या इकडे वाफवलेले पदार्थ बनवलेच जातात, तर ही वाफवलेली बाटी कशी करायची ते आपण आज बघूया. थोडीशी लेंदी रेसिपी आहे, पण आपण तिला शॉर्ट करू शकतो. चला आपण किचनमध्ये जाऊन सारं सामान बघूया. चला, आता ही दाल बाफला बाटी जी असते ही असते गव्हाच्या पिठाचीच, काही वेगळं यामध्ये नाही. आणि उकळवण्यासाठी हे मी पाणी ठेवलं आहे, तर या पाण्यामध्ये आता मी तुमच्यासमोरच हे थोडंसं मीठ घालत आहे आणि या पाण्यामध्ये मी तेल पण घालून घेणार आहे. बस, आता आपण काय करूया, बाफला बाटीमध्ये तुपाचा वापर केला जातो. दालच्या फोडणीसाठी मी हे वाटण करून घेतलं, हे मी तुम्हाला दाखवते नंतर. आधी आपण हे बघून घेऊया किती आपल्याला साहित्य पाहिजे तेवढं फक्त पाहून घेऊ. या बाफला बाटीसाठी मी आता तुमच्यासमोरच हा जो माझा कप आहे स्टीलचा, या स्टीलच्या कपाने मी मोजून घेते. आपण एक, हा एक कप, आणि बाटी आपण छोट्या छोट्याच करणार आहोत. मग तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या हिशोबाने जर खरंच करायचं असेल तर करू शकता. हे मी दोन कप हा घेतलेला आहे पिठा, पीठ गव्हाचं. आता या गव्हाच्या पिठाबरोबर आपल्याला टाकायचा आहे थोडासा रवा. आता आपण काय करणार आहोत, पाव कप रवा आपण यामध्ये घालू. मी हा बारीक रवा घेतलेला आहे, म्हणजे ती बाटी थोडी आतून व्यवस्थित अशी खुसखुशीत होते. आता हा रवा पण मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, आपण बेकिंग सोडा घालणार आहोत. हा बेकिंग सोडा मी एक चमचा घातलाय तुमच्यासमोर, बरोबर आहे. आणि यात घालूया आपण आता मीठ, हळद, थोडासा हिंग, ओवा.
दोन चमचे ओवा मी घातला आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला छानपैकी दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. हे तूप मी वितळवून घेतलेलं आहे. एक, दोन. पण चमच्याला तूप लागल्यामुळे मी काय करते, थोडं जास्त तूप मी यामध्ये टाकते, कारण हा बघा हा चमचा असा तुपाने थंड झाला आहे, तर ते बरोबर मापाचं तूप येणार नाही म्हणून. आणि आता आपल्याला ही जी बाटी आहे या बाटीला आपल्याला कोमट पाण्याने फक्त भिजवून घ्यायचं आणि ते सुद्धा आपल्याला घट्ट भिजवायचं आहे. जास्त आपल्याला पातळ किंवा असं मऊसर हा प्रकार आपल्याला करायचा नाही. त्यामुळे मी हे थोडंसं पाणी गुणगुणं करून घेते आणि मग आपण हे भिजवूया. आता हे पाणी गुणगुणं होईपर्यंत मी आता बाकीची रेसिपी तुम्हाला दाखवते. हे बघा, हळद हिंग आपण बाटीत टाकला, हाच हिंग आपल्याला वरणात पण टाकायला होईल आहे. हे मीठ, हा रवा घेतला होता, हा ओवा, हे लाल तिखट आणि हे जे वाटण मी घेतलं हे डाळीसाठी घेतलं. यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा सोप, चार लसणाच्या पाकळ्या, किसलेलं आलं, लाल तिखट आणि मीठ, एवढंच फक्त साहित्य घेतलं आहे. आणि हे इथे ठेवलं, मला वरणाला फोडणी द्यायची. ही कोथिंबीर आणि हा मी चाट मसाला घेतला आहे. तर मी काय करणार आहे, कांद्याचा चटका याच्यासोबत खायला करणार आहे. बहुतेक ठेवतातच ते कांदा. तर कांद्याचा चटका करण्यासाठी कांद्याच्या या पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं लाल तिखट, मीठ, चाट मसाला, कोथिंबीर आणि तेल, आणि मग त्याला कालवून घ्यायचं. आता चाट मसाल्यामध्ये आपण जेव्हा चाट मसाला मी घरीच केला होता त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगितली होती, त्यामध्ये आपण लिमसट घातलं होतं. आता मी हे घट्ट भिजवून घेते आणि याच्या बाट्या झाल्या की मग मी तुम्हाला दाखवते. आणि मी कढईखाली पण गॅस लावून देते, म्हणजे हे पाणी उकळलं की मग आपल्याला बघता येईल. आता बघा, माझी बाटीची कणिक भिजवून तयार झालेली आहे आणि ही मी अशी जाडसर म्हणजे अशी कडक भिजवली, खूप नरम नाही आहे आणि अशी खूप चिकन पण केलेली नाही आहे, ही अशीच आहे. आता या कणकीला आपण दोन मिनिट फक्त बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत आपलं पाणी उकळतं. आणि आता आपण काय करणार आहोत, हा जो कांद्याचा चटका मला करायचा होता हा आता चटका मी तुमच्यासमोर करून घेते. आपल्याला एवढा कांदा तर एकदम लागणार नाही आहे, त्यामुळे मी हा थोडासा कांदा अर्धा हा यात काढून ठेवते. आणि आता बघा, चटक्यासाठी सगळ्यात आधी मी याच्यावर टाकलं तिखट, लाल तिखट, मग हा चांगला दिसतो. कोथिंबीर, मीठ, मीठ टाकलं की कांद्याला सुटतं पाणी. आणि आपण टाकणार आहोत चाट मसाला. खूप सोपी रेसिपी आणि खायला तर खूपच सोपं लागतं, खायला तर खूप चटकदार लागतं. आणि अक्षरशः मी हे दोन थेंब तेल फक्त यामध्ये घातलं.
आता काय कराल, हा कांदा असा हाताने कुचकरला ना की याला पाणी सुटतं, पण याला लिंबू बिंबू पिळू नका. चाट मसाल्यामध्ये ऑलरेडी आपण लिंबसट टाकलेलं आहे, मग कांद्याला आपोआपच पाणी सुटतं आणि दिसायला पण हे खूप छान दिसतं, सुरेख दिसतं अगदी. हे बघा, आणि खायला हा कांदा खूपच छान लागतो. आता आपला काय झाला आहे, आपण हा पण करून घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते. डाळीसाठी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ. तर तो जो कप मी तुम्हाला दाखवला होता त्या कपाने मी तूर नाही मसुरीची डाळ घेतली आहे, सॉरी. हे बघा, एक कप मसूर डाळ, अर्धा कप मूग डाळ ही घेतलेली आहे. आणि आता आपण याला मस्तपैकी हाटून घेऊया. छान हाटल्या गेली आपली. बरं, ही डाळ ज्यावेळेस मी कुकरला डायरेक्ट लावली तेव्हा स्वच्छ धुवून घेतली, अर्धा तास भिजत घातली होती. मसूर डाळ आणि मूग डाळ घातली, त्यामध्ये हळद, हिंग, मीठ आणि तेल, एक चमचा तेल मी टाकलेलं आहे. आता आपल्याला एवढी डाळ पण नाही लागणार आहे, त्यामुळे मी यातली डाळ काढून घेणार आहे. आपल्याला जास्त काहीही करायचं नाही आहे. या डाळीला वरून फोडणी द्यायची. बघा, आता ही जी डाळ आहे यामध्ये मी हे पाणी घालते, गरम पाणी आहे मगाचं केलेलं. थोडीशी खूप पातळ नसते ही डाळ, अगदी म्हणजे बेताची घट्ट असते, अगदी बेताची घट्ट. ही अशी पाहिजे याची कन्सिस्टन्सी. आता आपल्याला करायचं काही नाही आहे. डाळीत मी मीठ घातलं होतं तुमच्यासमोर, मिठाची टेस्ट बरोबर आहे. आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, वरून या डाळीला फोडणी घालायची आहे. हे मी कडलं घेतलं आहे आणि मी हे तूप बाजूला गरम करून घेत आहे, कारण तिथे आपण कढई उकळायला ठेवली आहे. तूप गरम झालं की मी तुम्हाला दाखवेन. तुपामध्ये आपण तूप जेव्हा गरम होईल तेव्हा आपण हा मसाला त्यामध्ये टाकणार आहोत. हा अर्धा मसाला मी जवळपास त्या तुपात टाकेल आणि तुम्हाला दाखवेन.
तूप गरम झालं की त्याला फक्त म्हणजे जिरं घालायचं त्याच्यामध्ये आणि बस जिरं घालून जिरेचीच फोडणी असते, तूप जिरं हिंग आणि हा जो आपण लाल मसाला केला आहे हा आपण टाकणार आहोत. ही डाळ उकळायला ठेवली की मग त्यामध्ये आपण हा चिंचगुळाची चटणी घालणार आहोत. आपल्याला थोडीशी ही डाळ आंबट गोड लागते. आता हे बघा, हे माझं जिरं छान फुललं आहे तुपामध्ये. यामध्ये आपण घालतोय हिंग, कारण वरणातही आपण हिंग घातला होता. आणि यामध्ये आपण आता घालतोय चटणी. आणि ही याच्यात मी काश्मीरी रेड चिली घातल्यामुळे त्याला छान रंग आलेला आहे आणि लसणाचा छान सुरेख वास आता याचा सुटला. आता हे बघा, म्हणजे काय होतं, तिखट जळत नाही, फोडणी जळत नाही. आणि आता या डाळीमध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आणि मी तुमच्यासमोरच हे चिंचगूळ एक दोन, फक्त दोनच चमचे मी घातलं आहे. डाळ माझी कमी असल्यामुळे मला दोनच चमचे घालायचं होतं बस. आता ही डाळ ज्यावेळेस आपल्याला जेवायला बसायचं आहे त्यावेळेस आपण उकळून घेऊ. आता ही डाळ मी बाजूला ठेवते. आणि आता बघा, हे पाणी उकळलेलं आहे, या पाण्यावर झाकण ठेवायचं नाही. हे बघा किती घट्ट असं झालेलं आहे. मी खूप मोठ्या करत नाही आहे, फक्त एकच आहे की या बाटीला आपल्याला असं दाबून हातावर मात्र तिला जास्त फटी पडू द्यायच्या नाही आहे. थोड्याशा पडल्या तर चालतात, पण मी छोट्या छोट्याच केलेल्या आहेत, खूप मोठ्या करत नाही. बॉलसारख्या असतात त्यांच्या, पण आपण करणार आहोत मध्येच हा बॉल थोडासा दाबून घेऊया. हे बघा, आणि आता पाण्यात चांगली उकळ आलेली आहे. अजून एक उकळी येऊ देते.
पाण्यात आपण तूप आणि मीठ याच्यात टा-, तूप याच्यासाठी टाकलं की ह्या बाट्या उकळल्या की या एकमेकांना चिकटतात आणि या थंड करून मग नंतर आपल्याला शेकावं लागतं. म्हणून बघा आता या बाट्या आता या तयार करून म्हणजे मी पाण्यामध्ये टाकेन आणि मग बाट्या उकळल्या की तुम्हाला दाखवते. आता बघा या बाट्या आपण पाण्यात टाकल्यावर या खाली बसतात. ज्या वेळेस त्या शिजतात त्यावेळेस त्या फुलून वर येतात. तेव्हा जेव्हा त्या वर येतील त्यावेळेस आपण त्या बाट्यांना थोडं थोडं आपण हलवू शकतो. टाकल्याबरोबर त्यांना हलवायचं नाही, त्यांना झाऱ्याने हलवायचं. त्यामुळे हा झारा मी काढून घेतलेला आहे. आणि त्या बाट्या जेव्हा तयार होतील त्यानंतर आपण एक आपला देशी ओव्हन करणार आहोत. हे मी पॅन घेतलेलं आहे. या पॅनमध्ये मी मीठ टाकणार आहे. माझं पॅनमधलं मीठ नेहमी मी रेसिपी करत असल्यामुळे तयार असतं, त्यामुळे ते मी मीठ इथे वापरते. हे मी मीठ इथे टाकणार आहे. पॅनच्या तळाला हे मीठ चांगलं घा-, टाकून घ्यायचं. आता यावर मी हे ठेवणार आहे आणि याच्यावरच मी त्या बाट्या अरेंज करणार आहे. या काय बघा, यात अशा वर तयार होऊन आलेल्याच आहेत. या आता चांगल्या वीस मिनटं आपल्याला शिजवून घ्यायच्या आणि बघा किती फुगल्यात त्या. तर आता या थोड्याशा अजून होऊ देते, मग आपण या पॅनमध्ये ठेवूया आणि मग त्यांना आपण शेकून घेऊया तेल लावून. तर आता तुम्हाला दाखवते मी. पुन्हा एकदा मी तुम्हाला ही रेसिपी दाखवते आहे. ही बाटी, ही डाळ आणि हा कांद्याचा चटका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए.